नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण चौकोन व चौकोनाचे प्रकार बघत आहोत. आज लेक्चर नंबर तीन आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण आयत हा चौकोनाचा प्रकार या ठिकाणी आज बघणार आहे. या आधीचे लेक्चर तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. त्याच पद्धतीने गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया भक्कम करणारे व्हिडिओ आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत. ते जर तुम्हाला बघायचे असतील तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. ठीक आहे, तर बघूया आज आयत. आता आयत म्हणजे काय असतं तर आयतामध्ये समोरासमोरील बाजू ह्या एकरूप असतात आणि प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा असेल तर त्या आकृतीला आपण काय म्हणणार आहे किंवा त्या चौकोनाला आपण आयत असं म्हणणार आहे. आपण बघूया व्याख्या. आता काय सांगितलेलं आहे बघा, त्या चौकोनाच्या समोरासमोरील बाजू समान किंवा एकरूप म्हणू शकतो आपण व चारही कोन नव्वद अंशाचे असतात किंवा चारही कोन काटकोन असतात, अशा चौकोनाला आपण काय म्हणणार आहे तर आयत असं म्हणणार आहे. या ठिकाणी काय सांगितलेलं आहे आपल्याला, प्रत्येक कोन हा नव्वद अंशाचा या ठिकाणी दिलेला आहे. म्हणजेच आयतामध्ये काय असतं तर समोरासमोरील बाजू ह्या काय असतात तर एकरूप असतात. म्हणजे समोरासमोरील बाजू कुठली आहे बघा, एबी च्या समोरील बाजू ही काय आहे सीडी आहे, म्हणून बाजू एबी एकरूप बाजू काय असणार आहे सीडी असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने दुसरी बाजू समोरासमोरील कुठली आहे एडी ला बीसी आहे, म्हणून बाजू एडी एकरूप बाजू काय असणार आहे आपलं तर बीसी असणार आहे. ठीक आहे, आणि त्याच पद्धतीने आपल्याला काय सांगितलेलं आहे आणि प्रत्येक कोन हा काय सांगितलेला आहे आपल्याला तर नव्वद अंशाचा सांगितलेला आहे, म्हणून कोन ए बरोबर कोन बी बरोबर कोन सी बरोबर कोन डी बरोबर काय असणार आहे या ठिकाणी नव्वद अंश असणार आहे. आता बघूया चौकोनाचे म्हणजे आयताचे गुणधर्म काय काय असतात. आता आयताचा पहिला गुणधर्म काय आहे तर कर्ण एकमेकांना दुभागतात. ठीक आहे, दुभागतात म्हणजेच काय झालं तर इथली जी एवढी लांबी असणार आहे तेवढीच लांबी काय असणार आहे एवढी असणार आहे. म्हणजेच या ठिकाणी काय असणार आहे तर एओ एकरूप काय असणार आहे या ठिकाणी ओसी असणार आहे आणि त्याच पद्धतीनं या ठिकाणी इथली लांबी असणार आहे तेवढीच लांबी इथली असणार आहे. म्हणजे जेवढं बीओ असणार आहे तेवढंच काय असणार आहे या ठिकाणी ओडी असणार आहे, म्हणून बीओ एकरूप ओडी असणार आहे. ठीक आहे, हा होता आपला पहिला गुणधर्म. दुसरा गुणधर्म काय आहे तर कर्ण एकरूप असतात. आता कर्ण एकरूप असतात म्हणजेच काय तर दोन्ही कर्णाची लांबी ही काय असती समान लांबीची असती. म्हणजेच काय असणार आहे कर्ण कुठला आहे कर्ण आपला? एसी एकरूप कर्ण काय असणार आहे या ठिकाणी? बीडी. म्हणजे दोन्ही कर्णाची लांबी काय असणार आहे? समान असणार आहे. हे एकरूपतेचं चिन्ह आहे. एकरूप म्हणजेच काय, तर दोन्ही इक्वल आहेत, म्हणजे बरोबर आहेत. बरोबर आहे. तिसरा, प्रत्येक आयत हा समांतरभुज चौकोन असतो, पण प्रत्येक समांतरभुज चौकोन हा आयत नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणजेच आयत हा समांतरभुज चौकोन असतो का, तर समांतरभुज मध्ये काय असतं, तर समोरासमोरील बाजू ह्या समान असतात. त्याच पद्धतीने या ठिकाणी पण ह्या बाजू काय आहेत, एकमेकांना समांतर आहेत. दुसरी गोष्ट, त्याचे जे कर्ण असतात ते एकमेकांना दुभागतात. समांतरभुज चौकोनामध्ये सुद्धा तीच कंडिशन आहे. त्याच पद्धतीनं विरुद्ध जे कोन आहेत ते काय असतात, एकरूप असतात, विरुद्ध बाजू एकरूप असतात. त्यामुळं आयताला आपण समांतरभुज चौकोन असं म्हणू शकतो. ठीक आहे, पण समांतरभुजला आयत आपण म्हणू शकणार नाही. ओके, हा होता आपला आयत. उद्याच्या लेक्चरमध्ये पुढचा चौकोनाचा प्रकार आपण घेऊन येणार आहे. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये आपण आधीच्या दोन चौकोनाचे प्रकार दिलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. तर मग चला पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.